स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला विठ्ठलाचे भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल जरूर लिहा. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. माझा विठू आहे विटेवरी उभा, कटेवरी हात त्याचे दिसे दिव्य शोभा. माझा विठू आहे विटेवरी उभा, कटेवरी हात त्याचे दिसे दिव्य शोभा. डोळे भरुनी पाहूया विठ्ठलाची मूरत, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. डोळे भरुनी पाहूया विठ्ठलाची मूरत, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. साधू संत मंडळी आले ग पंढरी, हरिनामाचा गजर करती चंद्रभागे तीरी. साधू संत मंडळी आले ग पंढरी, हरिनामाचा गजर करती चंद्रभागे तीरी. प्रेम भक्तीचा सूर गाऊया सुरात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. प्रेम भक्तीचा सूर गाऊया सुरात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात.
मनाच्या मंदिरी लाविली तुळस मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. हळदी कुंकू बुक्का वाहूया चरणाला, चंदनाची उटी लावूया हाताला. हळदी कुंकू बुक्का वाहूया चरणाला, चंदनाची उटी लावूया हाताला. कस्तुरी टिळा ग शोभे आभाळात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. कस्तुरी टिळा ग शोभे आभाळात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. माय पित्याची सेवा बघून प्रभू झाले दंग, वीट फेकुनी उभा राही परब्रह्म एक. माय पित्याची सेवा बघून प्रभू झाले दंग, वीट फेकुनी उभा राही परब्रह्म एक. पंढरीचा राजा आहे दयावंत, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. पंढरीचा राजा आहे दयावंत, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. दासी विनविते प्रभूच्या चरणाशी, जन्मोजन्मी येईल रे तुझ्या मी मंदिरी. दासी विनविते प्रभूच्या चरणाशी, जन्मोजन्मी येईल रे तुझ्या मी मंदिरी. एकच मागणे आहे दे रे आशीर्वाद, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. एकच मागणे आहे दे रे आशीर्वाद, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. धन्यवाद.